मी संतोष ठाकरे, चिपळूणचा नवसाचा राजा गणेशोत्सव मंडळाचा उपाध्यक्ष. या गणपतीला आता 21 वर्ष पूर्ण होत आहेत. 2004 साली स्थापना झाली आणि तेव्हा 7 जणांनी, आम्ही 7 मित्रांनी एकत्र येऊन गणपती आणायचा एक सगळ्यांच्या मनात आला. आणि आज 21 वर्षांत एक वेगळ्या पद्धतीने गणपतीचे कार्यक्रम चालू आहेत आणि सक्सेसफुल कार्यक्रम चिपळूण शहरामध्ये चालू आहे. आम्ही गणपती हा हमरापूरवरून आणायचो पूर्वी. जेव्हा 2004 साली 7,000 रुपयामध्ये प्रत्येकाने 1-1 हजार रुपये काढलेले आणि 7 जणांनी 7,000 रुपये काढून हमरापूरवरनं गणपती आणलेला. गणपती आणताना पण राजू शेठ कानडे हे एक व्यावसायिक आहेत चिपळूणचे, ते आम्हाला गाडी द्यायचे. त्यांचा एक ड्रायव्हर होता शेलार, तो आमच्यावर असायचा. आणि अमरापूर ते चिपळूण गाडी गणपती आणताना आमचे चिपळूणातले रिक्षाचालक संतोष जाधव किंवा अण्णा कटकरी यांच्यावर मदतीला असायचे. आणि आता तेव्हा 7 जणांचं मंडळ आता 70 जणांचं झालं आहे. त्याची एक आम्हाला त्याचा एक आनंद वाटतो. आणि त्याचा गणपती हळूहळू एवढा फेमस झाला चिपळूणमध्ये, आता चिपळूणातल्या लोकांना नवसाचा राजाशिवाय चैन पडत नाही. त्यात एक मंडपात आल्यावरती एक त्यांचं चेहरा बघितला की समजतं की आपण काय बघतोय. जो गणपती आम्ही चिपळूणातल्या लहान मुलांसाठी 2004 साली बघायला दाखवायला मोठी मूर्ती आणली होती, त्याचा आज भव्य स्वरूप झालं आहे. ह्या गणपतीची सुरुवात 2004 साली हा गणपती आधी बसवायचा कुठे, आम्ही चिंचनाक्यावरती बसवायचं. सगळ्या 7 जणांचं आमचं म्हणणं होतं की चिपळूण आपल्या चिंचनाक्यात बसवूया, परंतु पोलीस स्टेशनकडनं किंवा नगरपालिकेकडनं त्याला परमिशन मिळत नव्हती. थोडं ट्रॅफिकचा विषय होता, तर आम्हाला पण ते ट्रॅफिकला कोणाला त्रास द्यायचा नव्हता किंवा लोकांना त्रास होईल किंवा गाड्यांना त्रास होईल याची आमची अपेक्षा पण नव्हती. मग काय करायचं काय करायचं ठरलं, काय सुचेना काय, तर आमच्या दीपा देवळेकर आहेत आमचे मंडळाचे, ते म्हणाले आपण मळ्यातल्या गणपतीला जाऊन नारळ ठेवूया. आम्ही तिथं गेलो, मळ्यातल्या गणपतीला नारळ ठेवला की आम्हाला गणपतीला जागा मिळाली. तर आम्हाला 2004लाच नगरपालिका CO कोण होतं मला सांगता येणार नाही, पण आम्हाला जागा, आम्ही तिकडनं आलो आणि नेमकं सचिन कदम यांच्या ऑफिसच्या बाहेर थांबलो होतो. तेवढं सचिन कदम बोलले की आपल्याला सांस्कृतिक केंद्राची जागा आपल्याला गणपती ठेवायला चांगली आहे, ट्रॅफिक होणार नाही, आपण तिथं कार्यक्रम तुम्ही सगळे करा. आणि त्यांनी आम्हाला सुचवलं नाही आणि त्यात आम्हाला ती सीओनी म्हणजे तुम्ही चांगली जागा निवडली, तिथे तुमचा कार्यक्रम सक्सेसफुल होईल. मग चिपळूण पोलीस स्टेशन आणि नगरपालिका यांनी आम्हाला ती जागा दिली आणि व्यवस्थित कार्यक्रम आता तिथे चालू आहे. आणि आम्ही मळ्यातल्या गणपतीकडून तो झाला सगळा विषय, तो आम्ही तिथे नवस बोललो होतो की आम्हाला जागा मिळेल का, आणि ती जागा आम्हाला मिळाली. म्हणून आम्ही त्या गणपतीचं नवसाचा राजा चिपळूणचा नवसाचा चिपळूणचा राजा असं त्या उत्सवाला नाव पडलं, गणेशोत्सवाला. आणि आता आम्हाला आमच्याकडे तेव्हा मंडळाला मंडप करायला पण पैसे नव्हते, पण तेव्हा आम्हाला आमचे मित्र पण आहेत ते राजन शेठ कोकाटे, त्यांनी म्हणजे राजन शेठ बोलले तुम्ही द्याल ते पैसे आम्ही घेऊ, आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. आणि तेव्हा तो मंडप आम्ही सुरुवात केली आणि आता ते मंडपाचा भव्यपणा चिपळूणकर बघतायत सगळे आणि त्यातनं आम्हाला एक आनंद मिळतो आहे. आता नवसाच्या गणपतीचा कार्यक्रम करत असताना किंवा नवसाचे गणपतीच्या श्रावणातले दिवस चालू झाले किंवा कार्यक्रम चालू झाला की आमचे मंडळाचे सगळे सर्व मिटिंग होते आणि मिटिंगमध्ये कुठले कार्यक्रम करायचे, काय करायचे, सलग, कारण सगळ्या चिपळूणमध्ये जेवढे मंडळ आहेत त्यांच्या घरात पण गणपती असतात पहिले 5 दिवस आणि पुढचे 5 दिवस आम्ही तिथे, मी तर 10 दिवस असतो, सगळे आमचे 7 जण 10 दिवस असतात. तर भजनाचे कार्यक्रम असतात किंवा रक्तगट तपासणी असते, म्हणजे मेडिकल कॅम्प आम्ही घेतो किंवा आमच्या महिला मंडळ म्हणजे त्या काय म्हणतात त्याला मंगळागौरीचे कार्यक्रम असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या संतोष खलाटे आजचा कार्यक्रम असतो, त्यांनी तर ते आमच्या नवसाच्या गणपतीचं गाणं एक हे सादर करतो, ते लोकांच्या मनात बसलं आहे की नवसाचा हा चिपळूणचा राजा हे गाणं एवढं फेमस झालं आहे की आता चिपळूणकरांना माहिती झालं आहे. तसंच आता त्या पूर्वी 7 जण होते, आता 70 जण आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे बाबूशेठ तांबे आहेत, प्रवीणशेठ पटेल आहेत, प्रवीणशेठ पटेल, दुसरे रविशेठ टिकेकर आहेत. हे असे वेगवेगळे म्हणजे 70 जण वेगवेगळे चांगल्या चांगल्या पदावर असणारे सगळे कार्यकर्ते, ते वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, पण त्या पक्षाविषयी काय नाही, परंतु सगळ्या पक्षाचे तिथे सगळेजण काम करत असतात आणि स्वतःहून स्वतःचा जीव ओतून काम करत असतात. आणि चिपळूणातले लोक म्हणजे जेव्हा सुरुवात झाली तेव्हा अक्षरशः कापूर, उदबत्ती, म्हणजे फुलं बिलं हे लोक आणून ठेवायचे. आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू समय एका बाईने सुरुवात केली, दोन समय एवढ्या मोठ्या दिल्या आणि आम्हाला ते आश्चर्य वाटलं, एवढे लोक आमच्या गणपतीवर प्रेम करतात. आणि तो आता नवसाचा नवस बोलल्यावर फेडायला लोक येतात. पूर्वी कसं होतं की शिक्षक जे चिपळूणात आहेत ते शिक्षक सगळे घाटावरचे आहेत. ते त्यांचे घाटावर गेल्यावरती त्यांना नवस फेडायला मिळायचा नाही. पूर्वी आम्ही गणपती 5 दिवसांनी जायचा, विसर्जन व्हायचा. तो आम्हाला त्यांच्यामुळे 10 दिवसांनी करायला लागला. का तर त्यांना आल्यावरती नवस फेडायला मिळतो, मग त्यांच्यामुळे तो 10 दिवस केला. तर आता ते वेगवेगळे त्यांचे नवस असतात, ते कुठल्या ह्याच्यात पुरे करतात ते आम्हाला सांगता येत नाही. ते काय करतात, ते काय करत असतील ते आणून त्या पेटीमध्ये दान करतात किंवा हार बीर स्वतःहून, म्हणजे अक्षरशः कौटुंबिक पद्धतीने ते येतात. आणि त्यांच्या मनात किंवा चेहऱ्यावर जो भाव वेगळा दिसतो ते आम्हाला असं सगळं बघायला मिळतं डोळ्यात, की आम्हाला पण राहत नाही. आता आम्ही हा नवसाचा कार्यक्रम करत असताना प्रत्येकावर जबाबदारी असते. आता माझ्यावर तर असतेच, माझ्याबरोबर आमचे मित्र आहेत. मित्र म्हणजे आम्ही लहानपणापासून आम्ही 7 जण एकत्र आहोत. आता आमचा सागर नाही आणि पद्म साडवीकर नाही, प्रदीप साडवीकर आमच्याबरोबर नाही, परंतु बाळ्या आंबुर्ले फक्त गणपती आला की वाटेल ते झालं तरी मंडपचं सगळं तो बघतो. त्या आम्हाला काय त्याच्यात बघायला लागत नाही. तो आधी स्वतः इंटेरियरचं काम करतो, त्याच्यामुळे तो सगळं बघतो. शैलेश शेठ आमचे माझे मोठे भाऊ, आता आज नेमकं नाही आहेत, मुंबईला गेलेत, पण ते असतात. ते सगळं म्हणजे हिशोब करायचा कसा, काय करायचं काय, त्याची सगळी माहिती देतात. समीर टाकळे माझा भाऊ, तो प्रसादाची व्यवस्था करतो. दीपा शेठ देवळेकर आणि समीर शेठ टाकळे दोघे प्रसादाची व्यवस्था करतात. असे संदीप साडवीकर आहे. प्रत्येकजण आपापलं काम करत असतात. आणि आता विषय असा आहे की हे मंडळ अख्ख्या आम्ही सगळं चालवतो आहे. आमची अशी इच्छा आहे, म्हणजे मी तर चिपळूणकरांना म्हणजे विनंती करतो की चिपळूणकरांनी हळूहळू तो उत्सव आत्ता एवढा मोठा झाला आहे, आम्ही केला आहे, परंतु चिपळूणकरांनी पण त्याच्यात साथ द्यावी. आणि चिपळूणकरांना विनंती करतो म्हणजे शेवटी चिपळूणकरांचाच गणपती येतो, नवसाचा राजा चिपळूणचा आहे. म्हणजे आमचं ठीक आहे, आम्ही एक निमित्त झालो, परंतु आता तो चिपळूणचा गणपती झाला आहे. तर चिपळूणकरांनी सगळ्यांनी साथ द्यावी आणि सहकार्य या मंडळाला करावं, एवढीच इच्छा व्यक्त करतो.
आमच्या नवसाच्या चिपळूण शहराच्याला ह्या 10 दिवसामध्ये अख्ख्या चिपळूण शहरातले नागरिक प्रचंड गर्दी असते. मग ती गर्दी कंट्रोल करायला आमच्या मंडळाचे कार्यकर्ते उभे असतात. लोकांना नारळ द्यायचे असतात, लोकांना उदबत्त्या, लोक काय मनात येईल ते लोकांनी काय नवस बोलले असतात ते पुरे करतात. आणि खरं सांगायचं तर आम्हाला पण आश्चर्य वाटतं, आमच्या इथे सर्व जाती धर्माचे लोक येतात आणि त्यांची म्हणजे आम्हाला अपेक्षा नसते, पण अपेक्षा म्हणजे येतात मुस्लिम धर्मीय पण अक्षरशः बुरखा घातलेल्या बायका पण देवाला पाया पडल्या जातात. आणखीन काय पाहिजे? म्हणजे चिपळूणातली संस्कृती जी आहे ती सर्वधर्मीयाची ही जपून राहावी एवढीच आमची मंडळाकडनं पण इच्छा आहे. आणि आता भविष्यात आमच्या अनंत चतुर्दशीला आमच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक निघेल किंवा निघते दरवर्षी. तर यंदा आमची अपेक्षा म्हणजे आमची इच्छा अशी आहे की आम्ही तर DJ बीजे काय आम्ही कधी वाजवत नाही किंवा गुलाल बिलाल कधी हे आमच्या मिरवणुकीला नसतो, आमचं ते ढोल फक्त वाजतात. पण यंदा आमची इच्छा म्हणजे इच्छा अशी आहे मंडळाची की पंढरपूरला जे हरिभक्त जे टाळवादक किंवा डोक्यावर टोपी पांढऱ्या ड्रेसमध्ये झब्यावर असतात, अशी दिंडी करावी अशी आमची या असावी अशी आमची मंडळाची इच्छा आहे. म्हणजे माझी तर वैयक्तिक इच्छाच आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की चिपळूण तालुक्यातल्या किंवा चिपळूणच्या बाजूच्या आपण खेड तालुक्यात, चिपळूण तालुक्यातल्या हरिभक्त म्हणजे विठ्ठल रखुमाई विठ्ठल भक्त मंडळींनी ते दिंडी सक्सेस करण्यासाठी आम्हाला मंडळाला साथ द्यावी. मिरवणूक आमची सांस्कृतिक केंद्रापासून म्हणजे गणपतीचे जिथं स्थानापन्न होतो तिथपासून बाजारपेठ नाईक कंपनीकडे जायला निघतो. परंतु आमचा गणपती तिथनं भाजी मंडईच्या पाठच्या आणि शिवनदीच्या ब्रिजवरनं वडाच्या राख्याकडनं बापट इथनं गणपती येतो. तर हा गणपती आमचा विसर्जन होतो. विसर्जन आमचं बघण्यासारखं असतं. विसर्जन क्रेनमध्ये असतं, क्रेननी करतात. आणि क्रेन ही आजपर्यंत जवळजवळ 21 वर्ष, 21 वर्ष पूर्ण होतील. हे मनोज आमचे क्रेनचे मालक मनोज भोजने ते करतात, म्हणजे त्यांची क्रेन. आणि त्यांची म्हणजे त्यांच्या घरावरनं जेव्हा गणपती येतो तेव्हा आज गेली 21 वर्ष त्यांची आई स्वतः आरती करते गणपतीची, म्हणजे. आणि त्यांचे सर्व कर्मचारी आहेत, ते कर्मचारी त्यांना नवसाचा राजा आल्याशिवाय पहिला नवसाचा राजा, त्याच्या आधी कुठलं गणपतीचं विसर्जन होत नाही. आता सध्या आणखीन 2 गणपती मोठे झालेले, आम्हाला आनंद आहे त्याचा. आणखीन 2 काय 20 गणपती व्हावेत, मंडळ व्हावेत मोठमोठी, ह्या आम्हाला आनंद मिळेल. तर त्या क्रेन ऑपरेटरना पण त्याच्यात आनंद वेगळाच मिळतो की आपण नवसाच्या गणपतीचं चिपळूणमध्ये एवढ्या मोठ्या गणपतीचं विसर्जन करतो. कारण आपल्याकडे एवढे गणपती मोठे कधी झालेले नाहीत. आता ती सवय आमच्या मंडळाने लावलेली आहे. ते आता हे वाढत जावं अशी आमची इच्छा आहे किंवा आमच्या हातनं गणपतीची सेवा व्हावी अशी आमची इच्छा आहे. आणि गणपती हा जेव्हा मुरादपूरला जातो ते मुरादपूरवाल्यांचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे आमच्या छोट्या गणपतीचं विसर्जन हे मुरादपूरवालेच करतात, आम्ही करत नाही. हे मुरादपूरवाल्यांच्या ताब्यात देतो गणपती आम्ही, आणि मोठ्या गणपतीचं ब्रिजवरनं विसर्जन करतो. परंतु गणपती मुरादपूरला यायच्या अगोदर ते जे लोक बाहेर येतात, पण ते बाहेर येण्यामागे आधी महत्त्वाचं की त्या मुरादपूरचा लाईट जातो. लाईट जातो म्हणजे एक तार तिथं वरती तार थोडीशी जरा आम्हाला तो लाईट बंद करायला लागतो. लाईट बंद केला की आमच्याबरोबर MSBचा पण माणूस असतो. MSBच्या माणसानं लाईट बंद केला की समजतात की नवसाचा राजा मुरादपूरला एंट्री झाली. आणि तो एंट्री झाली सर्व मुरादपूरचे सगळे नागरिक त्या चौकात येतात आणि एवढा त्यांचं वाद्य तिथं वाजतं आणि त्यांच्या ह्यानी तो गणपती ब्रिजपर्यंत जातो आणि तो त्यांची सगळी टीम असते. आणि ते छोटा गणपती गांधारेश्वरच्या देवळाच्या तिथं पायरीवर विसर्जन करतात आणि मोठा गणपती आणि चिपळूणकर नाईक कंपनीपासून सगळे जे गणपतीच्या पाटणे येत असतात ते सर्व मुरादपूरला येतात. आणि त्याचं एक आम्हाला पण ते बघायला बरं वाटतं किंवा त्यांना पण इच्छा असते गणपतीचं विसर्जन कसं करतात. लहान लहान मुलं जी मोठी म्हणजे 14 वर्षाची 10 वर्षाची जी जी मोठी होत आहेत ती पण भविष्यात चांगल्या पद्धतीने उत्सवात सहभागी होतील आमच्या गणपती. आणि ज्यांना माझी तर अशी इच्छा आहे, मी एक चिपळूणच्या 18 वर्षाच्या किंवा 15 वर्षाच्या मुलांना आव्हान करतो की ज्यांना आमच्या मंडळात यायचं आहे, ज्यांना मंडळाचं काम करायचं आहे त्यांनी अवश्य यावं. आम्ही तुमचं स्वागत करायला मंडळ तयार आहे आणि तुमची चिपळूणकरांनी आम्हाला साथ द्यावी आणि हा कार्यक्रम सक्सेस करावा. सक्सेस म्हणजे सक्सेस होतोय, परंतु व्यवस्थित आणखीन पुढे मोठा व्हावा एवढीच इच्छा चिपळूणकर जनतेच्या पुढ्यात करतो. जय हिंद.
या 21 वर्षात नवसाच्या राजाचं काम करत असताना एक आमच्या गणपतीच्या मूर्तीचा साचा एक तयार झाला किंवा लोकांच्या डोळ्यासमोरची मूर्ती एक वेगळ्या पद्धतीची तयार झाली. लोकांची भावना एक त्या गणपतीवर असाच गणपती पाहिजे. एक वर्ष असं झालं होतं की आम्ही दुसऱ्या टाईपची मूर्ती आम्हाला मिळाली, आम्हाला मूर्ती मिळत नव्हती, अडचण झाली होती. आणि POPचा गणपती याच्यावरनं विषय चालू होता. आम्हाला एक दिवस एक वर्ष गणपती म्हणजे मिळत नव्हता आणि आम्ही दुसऱ्या साच्यातला गणपती आणला आणि आमची एक मूर्तीची उंची ठरलेली असते, परंतु लोक आम्हाला सांगायला लागली तुमचा दरवर्षी जो गणपती असतो ना तोच गणपती पाहिजे. मग आम्ही परत तोच साचा, त्याच साच्याची मूर्ती शोधून तोच साचा चालू केला. आता ते हे चालू झालं आणि त्याच्यामध्ये आम्हाला साथ मिळाले, चिपळूणकरांची मिळाले, आम्हाला साथ मिळते नगरपालिका. नगरपालिकेचे सर्व कर्मचारी आहेत ते आम्हाला एवढं साथ देतात. दुसरं पोलीस स्टेशन आहे, पोलीस म्हणजे चिपळूणचे पोलीस ते आणि महसूल अधिकारी जेवढे आहेत किंवा शासकीय कर्मचारी सगळे आहेत. महावितरण तर एवढं आमच्या गणपतीच्या पाटणं म्हणजे गणपतीच्या पुढं पाठी एक दोन लाईन स्टाफ असतात, कुठं तारीला लागू नये, काय होऊ नये, एवढं म्हणजे जर हे लोक आमच्यासाठी करत असतात, म्हणजे ही लोक जर आमच्यासाठी करत असतील, धावत असतील, आमचं पण काम आहे त्यांच्यासाठी धावणं. म्हणजे ते पण आपल्या चिपळूणचे आहेत, त्यांच्यासाठी धावणं हे आपलं पण काम आहे. आणि आमच्या मंडळाचे कार्यकर्ते सगळे त्यांच्यासाठी धावत असतात. पाणी भरलं तरी नगरपालिकेबरोबर असतात, महावितरणचं काय प्रॉब्लेम अडचण झाली तरी सगळे काम असतात. आता कोरोनाच्या ह्याच्यात सगळेजण प्रत्येकाच्या ह्यानी ठीक आहे, प्रत्येकाला बाहेर पडायला वेळ नव्हता किंवा, पण आम्हीचे कार्यकर्ते हे शिवाजी चौकात पोलिसांबरोबर होते. म्हणजे आमच्यापर्यंत आम्हाला जेवढं करता येईल तेवढं केलं आणि याच्यापुढे करत राहू.